नमस्कार, आपण आहोत रोणापाल देऊळवाडीत. या ठिकाणी एक विशेष घर आहे. माझ्या पाठीमागे जी पाटी दिसते आहे, कुळघर गावडे परिवार. अर्थात या परिवाराचं वैशिष्ट्य असं आहे की मानाचा या ठिकाणी जो काही सोपस्कार आहे देव देवस्कीचा, तो सगळा इथून होत असतो. दसऱ्यामध्ये इथून देव जात असतात, पालखी सुद्धा या ठिकाणी आहे, तेही आपण दाखवणार आहोत. पण गणेशोत्सवाच्या सहाव्या दिवशी आता गौराई आणि गणपती यांचा एक फार मोठा पगळा प्रत्येक घराघरात या ठिकाणी आहे, तोही आपण दाखवणार आहोत. मी थेट जातोय देवघराकडे, ज्या ठिकाणी तरंगकाठ्या आहेत आणि पालखी आहे, त्या ठिकाणी आपण बातचीत करणार आहोत गावडे परिवाराशी. फार मोठं कुटुंब आहे आणि मानाचं देवपण त्यांच्याकडे आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे जे घर आहे या ठिकाणी ही पालखी आहे आणि दसऱ्याच्या त्या 9 दिवसामध्ये या पालखीला विशेष असं महत्व आहे. बाजूलाच एक मंदिर आहे, त्या ठिकाणी हे सगळं इथून नेलं जातं आणि पालखी उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आता आपण सहाव्या दिवशी आलेलो आहोत या कुळघरामध्ये, ज्या ठिकाणी हे देव आहेत आणि ह्या देवांचं फार मोठं महत्व आहे. इकडे त्यांचे सगळे मानाचे देव आहेत. हे सगळे गावडे परिवार कुळघरमध्ये या ठिकाणी पूजले जातात आणि त्यानंतर या ठिकाणी भगवान सत्यनारायणाची आणि नवनाथांची सुद्धा पूजा अर्चा केली जाते. आपण या परिवारातले सदस्य आपल्या सोबत आहेत. मी दादांकडे जातोय. दादा, मानाचं घर आहे, कुळघर म्हणून संपूर्ण दशक्रोशीत परिचित आहे. काय या काठ्या, देवकाठ्यांचं काय असं महत्व आहे?
हे देवकाठ्या जवळपास 50 ते 55 वर्षापूर्वी इथून मंदिरा इथे होते आणि तिथून ते आमच्या अवसार जे पुजतात त्याने स्वतःहून उचलून इकडे घेऊन आले आणि कुळ घरात इथे घेऊन आले. हे प्रमुख घर आहे. इथले हे प्रमोद गावडे प्रमुख मानकरी आहेत. ते नेहमी पूजा अर्चा इकडे करतात. त्यांच्याकडे पूजा अर्चा नेहमी केली जाते आणि हे जे तरंगकाठी आहे त्याला पूर्ण सजवून दसऱ्याच्या दिवशी आम्ही तिकडे घेऊन जातो. तिथे शिमोल्लंघन होतं, देवाची लग्न होतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ते इथे येतले जातात आणि इथे दुसऱ्या दिवशी पूर्ण गावाला जेवण असतं. त्या जेवण म्हणजे आम्ही पाहुणेचार म्हणतो. असे 5 ठिकाणी जातात. त्यातला पहिला मान हा इथला आहे. इथले गावातले सगळे सण इथूनच चालू होतात आणि इथेच संपतात.
या परिवारातले एक सदस्य बाळू उर्फ विनोद गावडे आपल्यासोबत आहे. विनोद दादा, गेली कित्येक वर्ष हा मान तुम्ही म्हणजे तुम्हाला आहे, कसं वाटतं हे सगळं पार करताना?
श्रीदेवी माऊली रोणापाल कुळघर आमचं मेन कुळघर आहे. वडिलोपार्जित आमचे बरेच वर्षापासून आमच्या इकडे कुळघराकडे कार्यक्रम होतात. भरपूर आमच्या गावातले सगळे कार्यक्रम जाण्यामुळे आमच्या गावातून म्हणजे आमचे आई वडील किंवा आमचे आजोबा पंजोबा यांच्यानी बरेच वर्ष हे केले. त्याप्रमाणे आम्ही आता हे पुढे असंच चालवतो.
काही कार्यक्रम असले तरी पण इथून आमच्या इथून सुरुवात होतात.
एक गावात एक तुम्हाला मानाचं स्थान आहे.
पहिलं आमचं पुऱ्या गावामध्ये एक आमचं मानाचं स्थान आहे. आमच्या प्रत्येक गोष्ट ही आमच्याशिवाय चालू होते इकडनंच. परत देवी माऊली, आपल्या रोणापाल माऊली मंदिर आहे, तिथून आमचंच मान आहे पहिला. तिथून बस सगळं आम्ही पहिले हे चालू करतो. हे कुळघर आहे. कुळघर आमचं इकडनं तिकडून आपल्या बरोबर परिणाम येते. आमचं पूजा आमचे हेच आहेत प्रमोद गावडे. पहिले आजोबा, त्याच्या अगोदर आमचे पंजोबा पूजा करायचे, नंतर आमचे काका, नंतर आता आम्ही या सगळ्या पोऱ्या चालवतो.
आपण या परिवाराशी संपूर्ण गणेशोत्सवानिमित्त पण बातचीत करणार आहोत. आपण थेट जातो आहे कुळघरातला गावडे परिवाराच्या गणपतीकडे. कोकणातल्या घराचं वैशिष्ट्य आपण पाहू शकतो की या मातीच्या भिंती आहेत. तुम्ही विश्वास करणार नाही, त्या काळी झालेलं हे बांधकाम आजही सिमेंटपेक्षा अतिशय सुबक आहे. कलरिंग स्वतः या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की कशा पद्धतीनं हे सजवलेलं आहे. मूळ जे घर आहे त्याच्यात आपण आहोत आणि आता आपण गावडे परिवाराला संपूर्ण बोलकं करणार आहोत. या ठिकाणी देवस्थानचं बारस तुम्ही पाहू शकतात. अतिशय सुबक अशा पद्धतीचा हा सगळा ठेवा, म्हणजे कितीतरी वर्ष गावडे परिवार नित्यनियमाने जोपासत आहे. आजच्या AIच्या युगात सुद्धा अध्यात्माशिवाय पर्याय नाही असाच संदेश एक प्रकारे या कुळघरातली माणसं देत असतात. आपण थेट त्यांच्या बाप्पाकडे जातोय. किती सुंदर पद्धतीने हे डेकोरेट केलेलं आहे आपण पाहू शकतो. ही सगळी त्यांची ही आत्ताची पिढी आहे. हे सुद्धा आता मस्तपैकी शाळेत आता सुट्ट्या आहेत ना, मग आता 10 दिवस मज्जा. आता आपण पाहू शकतो की मूळ घरामधला जो बाप्पा आहे अतिशय सुबक अशा पद्धतीने हे सगळं डेकोरेट केलेलं आहे. या ठिकाणी विविध नैवेद्यांचा या ठिकाणी मांडणी केलेली आहे आणि जे मेन जे आहेत पिलर ज्यांना आपण म्हणतो ते हे काका आहेत, गावडे काका. आणि हे सगळी भावंड आणि ह्या सगळ्या वहिनी कुणी मुंबईहून आलेलं आहे, कुणी आपापल्या ठिकाणी नोकरीनिमित्त जरी ते बाहेर असले तरी ह्या 10 दिवसामध्ये ते आपल्या मूळ ह्या कुळघरात येतात आणि नित्य नियमाने 10 दिवस पूजा अर्चा आणि सगळा प्रसाद आणि एकोप्याने ते या ठिकाणी नांदतात. ही सगळी लहान लहान मंडळी सांस्कृतिक कार्यक्रम, डान्स वगैरे सुद्धा करतात आणि आपल्या परिवाराचा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. गावडे काका, किती वर्षापासून तुम्ही गणपती पुजतायत?
आपल्या आता पिढी झाले आहेत.
पिढी जात. कसं वाटतं? सगळे मुलं येतात, पुतणे येतात, सगळ्या सुना येतात, नातवंडे येतात, सगळे येतात.
सगळे येतात.
काकी, कसं वाटतं तुका?
आनंद वाटतो.
आनंद वाटता. सगळे चिल्लर बिल्लर सगळे चिले पिले येतात,
सगळी बघून आनंद वाटतं,
भरलेलं वाटतं ना? ज्येष्ठ बंधू या ठिकाणी आहेत. गावडे दादा, गेली कित्येक वर्ष कुळघर जे आहे म्हणजे या गावात एक महत्वाचा मान तुम्हाला आहे, तुमच्या गणपतीला पण तेवढाच महत्वाचा मान आहे. काय सांगाल ह्या सगळ्या प्रपंचाबद्दल?
आम्ही जरी नोकरीनिमित्त बाहेरगावी असलो तरी ह्या 10 दिवसी सगळेजण रजा काढून कसाही करून या गणपतीला आम्ही येतोच आणि इथला सण आम्ही साजरा करतो आणि हीच पुढे चालवायची आहे आम्हाला. आम्ही जर चालवले तर आमची पुढची पिढी चालवेल असं आम्हाला वाटतं. जवळपास 75 ते 100 वर्षाचा इतिहास आहे याला.
अच्छा अच्छा.
तेव्हा आम्ही वाटतं आमचे पंजोबा करायचे, नंतर आजोबा करायचे, आता काका करताय, त्यानंतर आम्ही करणार, त्याच्यानंतर ही पुढची पिढी करणार आहोत. आणि खूप आनंद होतो, एवढा आनंद होतो 10 दिवसात विचारू शकत नाही.
अच्छा, नव्या पिढीमध्ये हा वसा ते देणार आहेत. ते युवा बांधव सुद्धा आहेत. आपण कुठून, मुंबईहून आलात?
मुंबईवर.
आता मुंबईहून आल्यानंतर इथली जे कल्चर आहे, कारण तिकडे खूप असा वर्स्ट वाटतं आणि इकडे मस्त मोकळं वाटतं, मोकळा ऑक्सिजन वाटतो. बाप्पाला आपण 10 दिवस मस्तपैकी नतमस्तक होतो, कशी एनर्जी वाटते?
एनर्जी तर वाखाणण्याजोगी आहे, कारण मुंबईचं युग आणि इकडचं युग टोटली डिफरंट आहे. सकाळी धकाधकीच्या जीवनात आपण तिकडे जगत असतो आणि हे 10 दिवस कसे निघून जातात हे तिकडे गेल्यावर कळतं आम्हाला.
शेवटी शेवटी जेव्हा तुम्ही इथून जातात त्यावेळेस हा जो सकारात्मक ऊर्जा आहे, ही जी सकारात्मक ऊर्जा आहे,
वर्षभर आम्ही घेऊन असतो की पुढच्या वर्षीचा बाप्पा कधी येईल आणि आम्ही पुन्हा इथे कधी येऊ याचीच आम्ही वाट बघत असतो दिवसेंदिवस. आणि ती कॅलेंडर जाता जाता आम्ही कॅलेंडर बघून जातो की बाबा पुढच्या वर्षीचा बाप्पा कधी येणार.
अच्छा, म्हणजे वर्षभराचं नियोजन जातानाच करतात. ज्येष्ठ गृहिणी आहेत, वहिनींकडे मी जातोय. सगळी लोक एकत्र येतात, सगळ्या जावा येतात, तुमच्या सासवा येतात, सगळे एकत्र येतात, स्वयंपाक मस्तपैकी आपण वाटून करतो, सगळेजण मदत करतात, कसं वाटतं?
मस्त मजा वाटते. एकत्र आमच्या इथे जेवणं होतात सगळ्या, म्हणजे दोन्ही आमच्या फॅमिलींची. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात.
अच्छा.
हा, एका एका पानावर भरपूर, म्हणजे पूर्ण पान भरलेलं असतं.
खाद्यपदार्थ खूप असतात. ताई, पुन्हा एकदा मी तुमच्याकडे येतोय. आत्ताचं जे युग आहे हे हम दो हमारे दो असं युग आहे, पण इथं आल्यानंतर हम दो नाही तर सगळेच आपले आहेत.
हो.
हा भाव जो निर्माण होतो तो गणपती बाप्पाच्या निमित्तानं होतो. गणपती बाप्पा कुटुंब वत्सलतेचा जो धडा देतात त्याबद्दल काय सांगा?
या गणपतीच्या निमित्ताने आम्ही सगळी एकत्र येतो. अगोदरची काय वाद विवाद झालेले सगळे बाजूला ठेवतो आणि मस्त मजा करतो, एन्जॉय. मुलं फटाके वाजवतात, आम्ही फुगड्या घालतो, भजन असतं, खूप काय काय कार्यक्रम होतात आमच्या इथे.
क्या बात है. मी आजीकडे येतोय. फुगड्या पूर्वीच्या आणि आत्ताच्या फुगड्या, पूर्वी तुम्ही फुगड्या घालायचे का?
होय.
हो. पूर्वी गाणं बिणं म्हणायचे का बाप्पाच्या चरणी?
होय.
होय. नव्या पिढीमध्ये आजकालची मुलं किंवा आजकालची जी पिढी आहे ते AI technology आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला आहे, पण अशाही युगात गावडे परिवारातल्या ज्या लेकी आहेत त्या जरी मोठ्या शहरात राहत असल्या त्या आपल्या मूळ गावी येऊन बाप्पाचरणी नतमस्तक होतात. दोन तरुणी आपल्यासोबत आहेत, गावडे परिवारातल्या लाडक्या लेकी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. काय नाव तुझं?
विभूती गावडे.
काय करते तू?
मी CS करते, सेकंड इयर.
क्या बात आहे. कम्प्युटर सायन्स ती शिकते आणि हे शिकत असताना सुद्धा तिने बाप्पाला 10 दिवस मस्तपैकी इथे ती आता 10 दिवस बाप्पा सोबत असणार आहे. कसं वाटतं बाप्पाचं हे सगळं करत?
खूप मस्त वाटतं. मी तर सुट्टी घेऊन आली आहे खास तर गणपतीसाठी.
तू काय करते?
मी लॅब टेक्निशियन आहे, मी जॉब करते.
लॅब टेक्निशियन, वा वा. मग 10 दिवस ते सगळं ते तपासणी बिपासणी सोडून इथे बाप्पाचीच तपासणी चालू असते.
सगळं सोडून आले.
कसं वाटतं?
छान वाटतं, सुट्टी काढूनच यावं लागलंय, मस्त वाटतं इथे.
इथून गेल्यानंतर तुझे जे काही मैत्रिणी असतील, मित्र असतील, म्हणजे कोकणस्थ नाही, बाहेरचे घाटावरचे, त्यांना तू इथून गेल्यानंतर काय गप्पा सांगते, आमचा बाप्पा कसा झाला वगैरे?
मी स्टेटसच लावते, त्यांना सगळं दिसूनच जातं आधी.
आजकाल स्टेटसचा जमाना आहे. हा, पुन्हा तुझ्याकडे येतो. कम्प्युटर सायन्स तू शिकते, AI technology आहे, अशा युगामध्ये पारंपरिक हे जे घर आहे आपलं, हे बघ, हे मातीचं घर आहे. तिकडे आपण फ्लॅट सिस्टीम मध्ये राहतो, एकदम फ्लॅट, आजूबाजू काही झालं तरी काही नाही, पण इकडे सगळं काही झालं ना, सगळं इकडे कुळ घरात येतात. हा जो आपल्या घराचा एकोपा आहे, ह्याबद्दल काय सांगणार?
तर नव्या पिढीने जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हा मोठ्या माणसांचं सर्व बघून की इकडे कसं रीत्या आहेत सर्व, ते आम्ही जेव्हा इथे येतो तेव्हा आम्हाला समजतं. तर माझ्या पण मी फ्रेंड्सला असं सांगू शकते की तुम्ही पण गावी जा आणि आपल्या गावी जाऊन सर्व रीत्या आपल्या कशा असतात ते सर्व समजून घ्या, तर आपल्याला ते सर्व समजतं.
संस्कृती टिकवावी असं तिचं मत आहे. आपण दुसऱ्या एक वहिनी आहेत. वहिनी, सगळेजण मस्त स्वयंपाक करतात.
हो.
10 दिवस मस्तपैकी एकमेकांचे पदार्थ आपण एक एक्सपर्ट असतात.
बरोबर.
समजा त्या काकीला एखादा पदार्थ चांगला येत असेल, तो तुम्हाला येत नसेल, मग तेव्हा तुम्ही आग्रहाने करतात सासूबाईंना की सासूबाई हे तुम्ही करा, असं कसं वाटतं?
हो.
हे सगळं वातावरण हे कसं वाटतं?
नाही, खूप छान वाटतं. म्हणजे आम्हाला तिथून येताना तिकीट मिळते की नाही, सुट्टी मिळते नाही काय, असा सगळा विषय असतो. पण इथे आल्यावरती आम्ही ते सगळं विसरून आणि आमचंच घर म्हणजे ह्या काकीकडे बसा नाही तर आणखीन कुठे बसा, पण आपलंच घर आणि हक्काने करंजा लाडू सगळा मस्त मजा करत असतो खात खात.
विसरतो. आत्ताची जी खाद्य संस्कृती आहे त्याच्याकडे मी येतोय.
येस.
आता याच परिवारातला शिवम कुठे गेला? म्हणजे शुभम, म्हणजे ही जी पिढी आहे शुभम आणि ही माऊची ही जी पिढी आहे ही फास्ट फूड जास्त खाते.
हो. बरोबर.
पण गणपतीला एकही फास्ट फूड चालतो का?
नाही नाही.
नाही. मग ह्या मुलांना तुम्ही काय सांगणार?
आम्ही त्यांना तेच सांगतो की फास्ट फूड वगैरे नाही, गणपतीला आलं की पारंपरिक आपले रसातले शेवया खायच्या, इथे घावणे असतात, म्हणजे हेच आपल्याकडे रोज नैवेद्याला बनतं.
आणि कोकणची खाद्य संस्कृती तर खूप वेगळीच आहे.
खूप खूप वेगळीच आहे. आणि गणपतीत मोदक म्हणजे प्रत्येकाच्या घरात रोज कधी ना कधी म्हणजे रोजच्या रोज मोदक बनतात.
रोज मोदक.
आत्ताचा जो हा सगळा प्रपंच आहे, गेली कित्येक वर्ष तुम्ही बघताय, तुमच्या परिवाराला विशेष महत्व आहे, काय सांगाल याबद्दल?
हॅलो, मी काय म्हणते, आमचे सासरे होते ना तेव्हा थोडी गरिबी होती. आमच्या असं मिस्टर वगैरे बाहेर राहायचे, मग तेव्हा लहान गणपती, मोदकच खाणं आणि प्रसाद म्हणाल ना तर शेंगदाणे, फुटाणे खरं सांगते.
तेवढेच होतं.
हा, आणि साधी कंठी वगैरे. पण आता ही मुलं मोठी झाली, गेली ह्याला कुठे बाहेर नोकरीला, तर त्यांनी मोठा गणपती वगैरे बघून मला खूप आनंद होतो. हा, आणि आम्ही फुगड्या पण भरपूर घालायचो, आमच्या सासू वगैरे होत्या ना त्या काळात.
आता घालायची हा फुगडी?
आता पण मी घालतोच आम्ही. हा, मी तर घालते देवण. आणि आता हे आमच्या सासू वगैरे एकमेकाला मदत करून आम्ही घराघरात जातो, भांडणं वगैरे नाही. मग या बाप्पामुळे आम्हाला खूप आनंद होतो.
जातोय सावंतवाडीमध्ये या परिवारातले एक सदस्य राहतात. सावंतवाडीमध्ये राहून सुद्धा गावातली संस्कृती ते तिथेही जोपासतायत, आम्ही ते जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून वहिनी, या सगळ्या जावा भेटतात, सगळी मुलं भेटतात, पुतणे पुतण्या, आणि खाद्य संस्कृतीबद्दल मी पुन्हा तुमच्याकडे तो येणार आहे की अलीकडची मुलं म्हणजे चॉकलेट असतील किंवा तुमचं मॅगी असेल किंवा तुमचं चायनीज खूप आलेलं आहे अजिनोमोटो, तर हे सगळं विसरून 10 दिवस फक्त ते मोदकवर ताव मारतात. 10 दिवस मस्तपैकी इथे यांनी त्यांनी सांगितलेले शेवया, हे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते खातात. खाद्य संस्कृती आणि गणपती काय सांगाल?
पहिलं म्हणजे मला सांगायचं आहे, तरुण जी पिढी आहे किंवा लहान मुलं आहे त्यांच्यासाठी तर सांगायचं आहे की आम्ही आता इकडे आलो, गणपती विराजमान व्हायच्या अगोदर घरात, त्याच्या अगोदर जी 4 दिवसाची जी तयारी असते ती आम्ही लहान मुलांना आमच्याबरोबर घेऊन येतो. गणपती तर डायरेक्ट घरात येत नाही, त्याच्या अगोदर जी घराची जी साफसफाई असते, काय असते, रंगरंगोटी आहे, ती आम्ही आमच्या मुलांना इथे घेऊन येतो.
हो, साफसफाई आहे, रंगरंगोटी आहे,
की त्यांना पण समजलं पाहिजे की घराची साफसफाई पूर्ण त्या निमित्ताने गणपती जेव्हा येतात त्या निमित्ताने घराची पूर्ण साफसफाई होते. ती साफसफाई, पूर्ण साफसफाई करायला आमची मुलं आमच्या बरोबर येतात.
अच्छा,
हे गणपती यायच्या अगोदर 4-5 दिवस तरी सुरू, कारण आम्ही बाहेर असल्यामुळे 4-5 दिवस सुरू असतं ते. ह्याचा एक फायदा हे होतो की मुलांना समजतं की अगोदर 4 दिवस येऊन साफसफाई म्हणा काय म्हणा, हे आपण आपल्याला पूर्वतयारी जशी आम्ही करतो तशीच मुलांना पण त्याची सवय होते.
पूर्वतयारी गणपतीची कशी करायची,
पुढे त्यांना भविष्यात की कुठलाही म्हणजे आड अडचण येऊ नये हे, हा ते ह्यांना आमच्या ह्याच्यावरून त्यांना समजतं हे करण्यासाठी.
क्या बात, नक्कीच.
दुसरी गोष्ट म्हणजे सर्व पदार्थ हे पारंपरिकच असतात करायचे. त्या निमित्ताने ती आमच्याबरोबर मुलं येतात, राहतात 8-10 दिवस, मजा मस्ती करतात आमच्याबरोबर. लहान मुलं फुगड्या पण घालतात आमच्याबरोबर, तसेच आमच्या सासवा घालतात, आम्ही जावा घालतो, आमच्या पुतण्या असतात, आम्ही सगळं एकत्र येऊन फुगड्या वगैरे आम्ही घालतो.
अच्छा, क्या बात है.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना त्यानिमित्त 8 दिवस जे काय पदार्थ गणपती जे खातो तेच पदार्थ किंवा आम्ही जे करतो तेच पदार्थ खावे लागतात एवढी त्या निमित्ताने त्यांना ते, हा ते सगळंच बंद.
तेच चायनीज वगैरे खात.
आणि त्यामुळे मुलांना कसं समजतं की घरात आता हे पारंपरिक पदार्थाशिवाय दुसरे कुठलेच पदार्थ मिळत नाहीये. त्यामुळे मुलं पण त्यानिमित्त तोंड बंद करून ते आपोआप खात आहेत.
दादा, 10 दिवस सगळे भाऊ मस्त एकत्र येतात, पट बसतो, सगळेजण एकमेकांशी मस्त गप्पा करतात, रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत आपण गप्पा करतो. कसं वातावरण असतं?
म्हणजे आनंदी वातावरण असतं एकदम. आम्ही का रात्री 5 वाजल्यापासून भजनाचा कार्यक्रम चालू असतो आमचा. रात्री 3-4 वाजतात आम्हाला. पूर्ण वातावरण आमच्या गावामध्ये पूर्ण वातावरण नामस्मरण चालू असतं गणपतीचं. असं म्हणजे आम्ही साजरा करतो. सर्व माझे भाऊ मुंबईवरनं बाहेर गावात इथे येतात. मी इथे गावी असतो, पण माझे राहतो सावंतवाडी, मन माझं इथे रोणापालला असतं गावी. कुठे कार्यक्रम असला इथं मन असतं माझं.
अच्छा. पुन्हा मी त्यांच्याकडे जाणार आहे. दादा आणि वहिनी, तुम्ही नोकरीनिमित्त कुठे असतात?
मुंबईला.
मुंबईलाच असतात.
हो.
आता पुन्हा एकदा मुंबईचं वातावरण इथे आल्यानंतर सगळं चेंज होतं. पुन्हा त्या दादांनी सांगितल्याप्रमाणे पुढचं कॅलेंडर बघूनच तुम्ही पुन्हा मुंबईला प्रयाण करतात. येताना काय घेऊन येतात मनामध्ये आणि जाताना काय घेऊन जातात?
म्हणजे आम्ही आता तिकडून निघताना कसं, मी तर आता कालच आली आहे, तर मन सगळं गावीच असतं. फक्त गणपती तिथे असला तरी असं वाटतं की नाही, मी माझ्या घरीच आहे. मनाने इकडेच असतो आम्ही. आणि इथे आल्याशिवाय म्हणजे असं चैनच पडत नाही.
अच्छा.
म्हणजे वाईट वाटतं नाही आलं तर.
अच्छा. दादा, 10 दिवसात जेव्हा गणपती जातात, शेवटच्या दिवशी ज्या दिवशी गणपती जातात, लहान मुलं त्यांचे डोळे पाणावतात. ह्या घरामध्ये देवाची एक वेगळी आराधना आहे, कुळघर आहे तुमचं, आणि कुळघरातला गणपती जेव्हा जातो 11व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी जेव्हा विसर्जित होतो तेव्हा मनाची काय घालमेल असते?
मनाची हालचाल म्हणजे आम्हाला असं वाटतं की आता गणपती इथेच राहायला पाहिजे. आमचा कुळघरचा नवसाला पावणारा गणपती आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं ज्या दिवशी गणपती विसर्जन असतं त्या दिवशी असं वाटतं की अजून गणपती आम्ही वर्ष वर्ष आमच्या घरीच राहायला पाहिजे. मग मन एकदम असं पूर्ण भरून येतं.
अच्छा.
कारण आम्ही मुंबईत येतो ना, आमची एवढी हालत बेकार असते की आम्हाला इकडे यायला पण जमत नाही, पण आमचं लक्ष सगळं इकडे असतो.
क्या बात है.
त्याच्यामुळे आमच्या गावातले लोक आहेत, पण आम्ही रात्रभर इकडे बसतो 2-2 3-3 वाजेपर्यंत. जी मजा आहे ना इकडे ती मुंबईमध्ये मजा नाही आहे.
हे वाक्य पुन्हा एकदा ऐका मुंबईकरांनो. जी
मजा कोकणामध्ये म्हणजे आपल्या ज्या कोकणात आहे, मूळ आपलं कोकण, ती मजा ना मुंबईमध्ये ती काय असलं किती पैसा आहे काय आहे, पण जी कोकणामध्ये मजा आहे ती मुंबई मजा नाही आहे.
मूळ क्या बात आहे. खूप महत्वाचं सांगितलेलं आहे की मुंबईचं जनजीवन जे आहे ते क्षणिक आहे, पण इकडे जे ते शाश्वत आहे. आणि ही शाश्वतता गेली कित्येक दिवस जे जोपासतायत आणि इथे सेवा देत आहेत आपल्या या कुळघरातलं जे देवपण आहे ते सगळं जे गेली कित्येक वर्ष सांभाळतायत ते प्रमोद दादा आणि वहिनी आपल्यासोबत आहेत. वहिनींकडे येतो. वहिनी, यांनी सगळ्यांनी सांगितलं आम्ही फुगड्या घालतो, जेवण करतो, वेगवेगळे पदार्थ करतो. तुमच्या डोक्यात काय नवीन आयडिया?
नाही नाही, खरंच आहे. आम्ही सकाळी उठल्यापासून म्हणजे साफसफाई म्हणा, गणपतीची भांडी पासून सगळं म्हणजे स्वच्छता मेन असते इथे.
चतुर्थीला तर. तर सगळं साफसफाई पहिली, त्याच्यानंतर मुली छोट्या आमच्या रांगोळ्या वगैरे काढून स्वच्छ असं सुंदर असं गणपतीचं वातावरण आम्ही इथे तयार करतो. संध्याकाळी भजनं असतात, आरती असते, मुली सुद्धा आमच्या तयार असतात त्या आरतीला वगैरे.
आरतीचं एक विशेष आहे. कोकणामध्ये ज्या तालासुरात आरत्या म्हटल्या जातात किंवा ज्या तालासुरामध्ये शेवटचा जो गजर आहे तिथपर्यंत तर प्रथम सुखकर्तापासूनचं एकूणच जे वातावरण आहे ते वातावरण एक वेगळं हा, त्याच्याबद्दल सांगा.
एकदम मंगलमय असतं. एकदम वातावरण असं आरतीचं एकदम मंगलमयच असतं. कारण आणि आमच्या घरात तर एकदम तालासुरातच आरती म्हटली जाते.
क्या बात है.
हा, एकदम म्हणजे एकदम तालासुरातच म्हणतात आरती. त्याच्यामुळे खरंच असं वाटतं की मुंबईला राहूच नाही असं. चतुर्थीला गावीच आम्ही असतो.
आरती म्हणणारे आमचे मोठे भाऊ तानाजी गावडे हे आमच्या गावात आरतीसाठी ते स्पेशल एकदम फेमस आहे.
हा हा फेमस आहेत. अरे क्या बात आहे.
हो, फेमस आहे. हा, त्याच्याकडे मुद्दाम माईक मी परत घेतला बोलण्यासाठी.
नाही नाही, असू द्या, असू द्या, आपण
हा.
आणि आमचं कसं हे कुळघर असल्या कारणाने ना पहिली आरती आमची इथेच होते, मानाची असते.
जाणार. मानाची, मानाची. हा,
हा आमचा हा गणपती आणि तो गणपती असं पहिलं इथेच चालू होणार, इथून मग सगळीकडे.
बाकीचे. नक्कीच. मी सगळ्यात छोटे जे आहेत त्यांच्याकडे. कितीला जाते तू? तुम्ही पण पाचवीत आहे, इंग्लिश मीडियम मध्ये आहे. चेहरा मराठीचा आहे, हे इंग्लिश मीडियम आहे, मराठी.
सेमी आहे.
ठीक आहे. कसं वाटतं बाप्पा आपल्या घरी येतो, 10 दिवस सगळ्या काक्या भेटतात, आजी आजोबा भेटते, भाऊ सगळे भेटतात, कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं. तू काय करते गणपती बाप्पासाठी, काय तयारी करते?
गणपती बाप्पासाठी आम्ही फटाके फोडतो, परत परत त्यांच्यासाठी मोदक वगैरे करण्यासाठी मम्मीला वगैरे मदत करतो.
बस. तू मोदक बनवते?
करंज्या करायला वगैरे.
हा, करायचा मदत करते. आणि तू रे बाप्पा, तू कितीला जातो?
सहावीला.
सहावीला, इंग्लिश मिडियमला. मग गणपतीची आरती म्हणतो का? कोणी शिकवली?
ऐकून ऐकून.
हीच संस्कृती आहे. आम्हाला अध्यात्म शिकवावं लागत नाही, आमच्या डीएनए मध्ये ऑलरेडी भगवंताने ते दिलेलं आहे. खूप सुंदर गोष्ट सांगितली. मी माऊकडे येतोय. माही, 10 दिवस मस्तपैकी मज्जाच मज्जा, हेल्दी. अजून तिकडे मम्मी 5 मिनिट में मॅगी बनवते, इथे ते चालत नाही. इकडे कसं वाटतं तुला आल्यानंतर गावी? मस्त वाटतं. तू डान्स पण करते का गणपती समोर? कुठचा डान्स करते? ती खूप छान नृत्यांगना पण आहे. मी पुन्हा मेन पिलर्स कडे जातोय. दादा, आरतीसाठी आणि एकूणच ह्या अध्यात्मासाठी आपला परिवाराचं मी अभिनंदन करतो. एक वेगळं महत्व आपल्या परिवाराला आहे, गावात एक वेगळा मान आहे. कसं वाटतं आपल्याला एक मानाचं स्थान असल्यामुळे?
खूप छान वाटतं.
आम्हाला असं वाटतं की आमच्या इकडे किती हेवे दावे असले आमच्या भावभावंडात, तर गणपतीच्या निमित्ताने आम्ही सगळे हेवे दावे विसरून एका ठिकाणी, एका दिलाने, एका ठिकाणी कुठलंही काम असेल तर एकामेकाला विचारून व्यवस्थितपणे करतो. आरतीला सगळी लोक आम्ही एका ठिकाणी येतो. काहीही वर्षभरातलं सगळं काही असेल ते विसरून आम्ही बाजूला सारून सगळं काम आम्ही इकडे एका ठिकाणी, एका ठिकाणी राहून करतो. खूप छान वाटतं गावाचं वातावरण.
नक्कीच हा कुळघराचा मान आहे आणि मानाचा हा बाप्पा आहे. आपण होतो सावंतवाडी तालुक्यातील रोणापाल येथे देऊळवाडीमध्ये आणि कुळघराचा मानाचा गणपती आणि ह्या मानाच्या गणपतीचं जे अधिष्ठान जपणारी माणसं आहेत, प्रेमळ माणसं आहेत, त्यांच्याशी आपण आज बातचीत केलेली आहे. त्यांची आजची पिढी आणि सर्वात ज्येष्ठ पिढी सगळ्यांना आपण या ठिकाणी बोलकं करण्याचा प्रयत्न केला आहे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.